परिचारकांच्या बालेकिल्ल्यात आमदार पाटील यांची जोरदार घोडदौड. शिलेदार दिवाकर बापू सर्वगोड व सौ हुमा मलिक मुजावर यांच्यासाठी होम टू होम प्रचार मोहीम वेगात. प्रभाग क्रमांक सहा. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी चुरशीची झाली असून प्रभाग क्रमांक सहामध्ये काटेकी टक्कर होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे आमदार अभिजित पाटील स्वतः प्रचाराच्या मैदानात उतरले असून आपल्या विश्वासू सहकारी आणि प्रभागातील उमेदवार दिवाकर बापू सर्वगोड व हुमा मलिक मुजावर यांच्या विजयासाठी त्यांनी शनिवारी परिचारकांचा बालेकिल्ला म्हणून परिचित भागात होम टू होम प्रचार मोहीम राबवली. घराघरात जाऊन नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधताना आमदार पाटील यांनी सर्वगोड व मुजावर यांच्या कामाचा वेग, प्रभागासाठीची त्यांची सामाजिक बांधिलकी आणि नागरिकांच्या प्रश्नांबाबतची त्यांची संवेदनशील दृष्टी याची माहिती मतदारांना दिली. या परिसराचा विकास वेगवान आणि दर्जेदार करण्याची क्षमता दिवाकर सर्वगोड व हुमा मुजावर यांच्यात आहे. प्रभागाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी त्यांना संधी मिळावी, असे आवाहन आमदार पाटील यांनी केले. प्रचारादरम्यान नागरिकांच्या अडचणी, रस्ते, पाणी, सांडपाणी अशा मूलभूत सुविधांची स्थिती याचीही त्यांनी तपासणी केली. आवश्यक प्रश्नांसाठी संबंधित विभागाशी तात्काळ समन्वय साधण्याचे आश्वासन त्यांनी दिले. होम टू होम मोहिमेला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून अनेक ठिकाणी सर्वगोड व मुजावर यांना पाठिंबा दर्शवणाऱ्या चर्चांना आणि घोषणांना ऊत आला. प्रभाग सहामध्ये दिवाकर बापू सर्वगोड यांचे सामाजिक उपक्रम आणि विकास कामांचा ठसा. पर्यावरण आणि सार्वजनिक सुविधा. प्रभागात जवळपास आठशे झाडे लावून परिसर हिरवागार करण्याचा उपक्रम. मुख्य मार्गावर स्वखर्चातून सीसीटीव्ही कॅमेरे बसवून सुरक्षा व्यवस्थेवर भर. कामगार कल्याण आणि सामाजिक उपक्रम. बांधकाम व इतर श्रमिक वर्गासाठी अनेक उपक्रम. सुमारे हजार कामगारांना गृहोपयोगी साहित्य आणि सुरक्षा किट वाटप. पन्नास मोफत आरोग्य शिबिरांचे आयोजन. घरकुल आणि शासकीय योजनांची अंमलबजावणी. झोपडपट्टीतील मुस्लिम, मराठा, ओबीसी व पावस समुदायातील नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजना मिळवून देण्यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा पाठपुरावा पात्र लाभार्थ्यांना शासनाकडून मोफत वाळू उपलब्ध. घरकुलासाठी नगर परिषदेसमोर आंदोलन करून नागरिकांच्या मागण्यांना न्याय. पूरग्रस्तांना सरकारी आर्थिक मदत मिळवून देण्यात पुढाकार. युवकांना आर्थिक बळ देण्यासाठी आर्थिक विकास महामंडळामार्फत कर्ज प्रक्रियेला मदत. पायाभूत सुविधा आणि विकासकामे. बुद्ध विहार मुळावडे मार्गावरील निकृष्ट रस्त्यावरील तक्रारीनंतर कायद्याने पाठपुरावा करत रस्ता नव्याने करून घेण्यात यश. अपूर्ण ब्लॉक काम करून बिल काढण्याचा प्रयत्न रोखून नियोजित काम पूर्ण करण्यास ठेकेदाराला भाग पाडले. चुकीची बसवलेली ड्रेनेज लाईन नागरिकांसाठी त्रासदायक ठरत असल्याने नवीन ड्रेनेज लाईन बसवून समस्या दूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुलासाठी सहाशे ट्रिप रूम उपलब्ध करून देण्यास विशेष पुढाकार. काटेकी टक्कर, प्रभाग सहामध्ये राजकीय तापमान चढले. प्रभाग क्रमांक सहामध्ये यंदाची निवडणूक अत्यंत रोमांचक ठरण्याची शक्यता आहे. येथे आमदार अभिजित पाटील यांच्या शिलेदाराची घोडदौड सुरू असताना परिचारकांच्या शिलेदारची विजयी हॅट्रिक रोखणार कोण, या प्रश्नाने राजकीय वातावरण अधिकच तापले आहे. पक्षनेते जमिनीवर उतरल्याने प्रभाग सहामधील निवडणूक समीकरणे वेगाने बदलत असून चुरशीची थरारक लढत होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत.